मुलांनो, आज आपण समान छेद असलेल्या अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी अभ्यासणार आहोत. बेरीज.
मुलांनो, आज आपण समान अपूर्णांक असलेल्या छेदांची बेरीज अभ्यासणार आहोत. बघा, 1/5 अधिक 3/5 यामध्ये छेद 5 हा समान आहे, म्हणून आपण वरच्या अंशांची बेरीज करणार आहोत. तर अंश आहे पहिल्या अपूर्णांकाचा 1 व दुसऱ्या अपूर्णांकाचा आहे 3, म्हणून 3 अधिक 1 बरोबर 4/5. चला दुसरं उदाहरण बघूया. 2/7 अधिक 3/7. छेद समान असल्यामुळे तो आपण एकदाच लिहिणार आहोत व वरच्या अंशांची आपण बेरीज करणार आहोत. 2 अधिक 3 बरोबर 5/7. अजून आपण एक उदाहरण घेऊया. याच्यामध्ये 3 अपूर्णांक दिलेले आहेत व तिन्ही अपूर्णांकांचा छेद 10 हा समान आहे, म्हणून त्याला आपण एकदाच लिहिणार आहोत 10. नंतर वरच्या अंशांची आपण बेरीज करणार आहोत. 1 अधिक 3 अधिक 4 बरोबर 3 अधिक 1 4 अधिक 4 बरोबर 8, म्हणजेच 8/10. आता आपण वजाबाकी बघणार आहोत. त्याच्यासाठी पहिलं उदाहरण बघूया. 3/10 वजा 1/10. छेद 10 हा समान असल्यामुळे आपण एकदाच लिहिणार आहोत व वरच्या अंशांची वजाबाकी करणार आहोत, म्हणून 3 वजा 1 बरोबर 2/10. पुढचं उदाहरण बघूया आपण. 5/8 वजा 3/8. छेद 8 हा समान असल्यामुळे तो आपण एकदाच लिहिणार आहोत व वरच्या अंशांची वजाबाकी करणार आहोत. 5 वजा 3, 5 वजा 3 बरोबर 2/8. बघा, अशा प्रकारे आपण छेद समान असलेल्या पूर्णांकांची बेरीज व वजाबाकी अभ्यासलेली आहे.